मित्रांनो, आईला मारहाण केल्याचा राग अनावर झाल्याने मुलाने वडिलांवर लोखंडी बत्त्याने हल्ला चढवून त्यांची हत्या केली. मित्रांनो, ही धक्कादायक घटना अमरावती जिल्ह्यातील भातकुली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सायत येथे घडली. या प्रकरणी पोलिसांनी मुलाला अटक केली आहे. मित्रांनो, राजेश श्रीराम मिसाळ असे मृतकाचे तर अंकुश राजेश मिसाळ असे आरोपी मुलाचे नाव आहे. राजेश हे नेहमी पत्नीसोबत वाद घालून तिला मारहाण करीत होते. सोमवारी त्यांनी पत्नीला मारहाण केल्याची बाब दर्यापूर तालुक्यातील कोकर्डा येथे आजीकडे राहणारा मुलगा अंकुशला कळली. वडिलांनी आईला मारहाण केल्याचा राग इतका अनावर झाला की अंकुशने थेट सायत गाठले. घरी पोहोचताच त्याने वडील राजेश यांना त्याचा जाब विचारला. या कारणावरून दोघात वाद झाला. या वादात अंकुशने वडील राजेश यांच्या डोक्यावर लोखंडी बत्त्याने हल्ला चढवला. त्यात गंभीर जखमी झालेल्या राजेश यांचा जागीच मृत्यू झाला. मित्रांनो, भातकुली पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. या प्रकरणी पोलिसांनी अंकुश विरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. पुढील तपास ठाणेदार प्रवीण वांगे यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. चला तर मित्रांनो, पाहूया अमरावती सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी घेतलेल्या भातकुलीचे पोलीस ठाणेदार प्रवीण वांगे यांच्या प्रतिक्रिया.
सर, आज जी सायतमध्ये घटना झालेली आहे त्याच्यावर आरोपी वगैरे पकडण्यात वगैरे आलेला आहे का?
आज त्या दिनांक 13/2 ते 24 रोजी पोलीस स्टेशन भातकुली येथे मौजा सायत या ठिकाणी अशी एक माहिती मिळाली की राजेश श्रीराम मिसाळ नावाचा इसम आहे, हा घरात रक्तात थारोळ्यात पडलेला आहे. त्या माहितीवरून स्टाफसह घटनास्थळी गेलो आणि तपास केला असता असे निष्पन्न झाले की त्यांचा मुलगा अंकुश राजेश मिसाळ याने मृतक राजेश मिसाळ हा त्याच्या आईला नेहमी मारहाण करायचा याच्या रागातून आणि कालसुद्धा अंकुशच्या आईला राजेश मिसाळ याने मारहाण केली होती, तर त्याने त्याचा राग धरून वडिलांना 10 वाजेच्या दरम्यान कुठल्या तरी लोखंडी वस्तूने डोक्यावर प्रहार करून त्यांचा मृत्यू घडवून आणला. सदर प्रकरणी गुन्हा नोंद करणे चालू आहे. मृतकचा मुलगा अंकुश व त्याची पत्नी आशा मिसाळ यांना ताब्यात घेतले आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
सर, हे रात्रीची घटना आहे का सर? कसं
ही घटना रात्री 10 वाजता दरम्यान आहे.
10 वाजता नाही, कशाबद्दल झालं सर?
ही मृतक जो आहे हा त्याच्या पत्नीला मारायचा, मारहाण करायचा दारू पिऊन. याच्या रागावून त्यांच्या मुलाने अंकुश मिसाळ याने त्याच्या वडिलांना कुठल्या तरी लोखंडी धातूच्या वस्तूने डोक्यावर प्रहार करून जीवनशी ठार केलेले आहे.
ते दोघेही म्हणजे मद्यपान वगैरे करून होतात का?
नाही नाही नाही, सध्या ते निष्पन्न झालेलं नाही आहे. वडील असतील बहुतेक, पण मुलगा नव्हता.
मुलगा.